शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थात tait दोन हजार पंचवीस परीक्षा देऊन निकालाची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, जसे जसे दिवस जात आहेत तसं निकालाविषयी अधिक उत्सुकता आपली वाढत चाललेली आहे. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नेमका निकाल केव्हा लागेल, अत्यंत खात्रीशीर बातमी पाहूया. तसेच नॉर्मलायझेशन होणार का व नॉर्मलायझेशनचे फायदे तोटे देखील आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या पाहूया मित्रांनो. सुरुवातीला आपण पाहूया मित्रांनो, नॉर्मलायझेशन होणार का. बघा मित्रांनो, आपली परीक्षा ही एका दिवशी होत नसते, तर ती आठ दिवसांमध्ये चार चार दिवस असे दोन टप्प्यात आठ दिवसामध्ये आपली परीक्षा झालेली आहे. तेव्हा सर्व दिवसाचे पेपर हे काठिण्य पातळी सारखी नसते, त्यामुळे नॉर्मलायझेशन केलं जात असतं. मग या आजची आपली जी टेट परीक्षा झाली, या टेट परीक्षेचं नॉर्मलायझेशन होणार का असा प्रश्न आपल्यासमोर पडलेला असेल तर शक्यतो अशी बातमी कळत आहे मित्रांनो की नॉर्मलायझेशन आपलं होणार आहे. मग आपल्याला नॉर्मलायझेशनच्या अगोदरचे मिळालेले मार्क व नॉर्मलायझेशनचे नंतर मिळालेले मार्क देखील आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात येतील. मग मित्रांनो, नॉर्मलायझेशनचा एक फायदा असा असतो की कमी मार्कसुद्धा आपले वाढू शकतात व तोटा असा असतो की जास्त मार्कसुद्धा आपले कमी होऊ शकतात मित्रांनो. तेव्हा नॉर्मलायझेशन होणार असल्याची बातमी सध्या येत आहे मित्रांनो. पुढची महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो, आपला उत्सुकतेचा विषय म्हणजे निकाल केव्हा लागेल, निकाल कधी लागेल. तर मित्रांनो, निकाल कधी लागेल ही अत्यंत खात्रीशीर बातमी बघूया. वृत्तपत्रातील बातमी बघा, राज्यातील शिक्षक अभियोग्यता चाचणीचा निकाल लवकरच. बघा, राज्यातील हजारो डी एड बी एड उमेदवारांनी शिक्षक भरतीसाठी दिलेल्या अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी परीक्षेचा निकाल लवकर जाहीर होणार असल्याचे महाराष्ट्र परीक्षा परिषदेच्या आयुक्तांनी लोकमत वृत्तपत्रात ही बातमी दिलेली आहे मित्रांनो. म्हणजे आपला निकाल पुढच्या आठवड्यात जवळपास शंभर टक्के लागणारच आहे मित्रांनो. ही अत्यंत खात्रीशीर बातमी आहे. धन्यवाद मित्रांनो.